अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन भक्तिमय व्हिडिओमध्ये. लहानपणी एक गोष्ट आपण सगळ्यांनी पाहिली आहे. संध्याकाळ झाली की आपल्या घरात आपली आई किंवा आजी दिवा लावायची, कापूर जाळायची. त्या कापराच्या धुरात काहीतरी वेगळंच असायचं, जणू संपूर्ण घर प्रसन्न व्हायचं, वाद थांबायचे आणि एक शांतिमय सकारात्मक वातावरण तयार व्हायचं. कधी विचार केलात का, घरात कापूर जाळल्याने असं शांत प्रसन्न वातावरण का वाटतं? आज आपण पाहणार आहोत का घरात रोज कापूर जाळायला हवा आणि त्या त्याचा तुमचे मन आणि घर आणि पैशावर नेमका काय परिणाम होतो, या सगळ्याची माहिती या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. स्वामी समर्थ म्हणतात, घरात कधीही नकारात्मक नकारात्मक विचार, राग, वाद वाढले की कापूर जाळा. कापूर जाळल्याचे चमत्कारिक फायदे आहेत. घरात कापूर जाळल्यावर तयार होणाऱ्या धुरामुळे घरात असलेली नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. घरात जेव्हा भांडणे, वादविवाद, भीतीयुक्त वातावरण वाटते तेव्हा कापूर जाळा, त्यामुळे नकारात्मकता कमी होते. देवपूजेनंतर न विसरता कापूर लावा आणि त्याच्या त्या ज्योतीसमोर डोळे मिटून नमस्कार करा. कापूर म्हणजे ईश्वरी प्रकाश. स्वामी समर्थ सेवा करताना कापूर जाळल्यास शक्तिप्रवाह अधिक वेगाने होतो. काही वेळा घरात विचित्र घडामोडी होत असतात. अचानक आपल्या मागे कोणतरी उभे आहे, अचानक आपल्याला कोणाचा तरी भास होतो, अचानक दरवाजे उघडतात, स्वप्नात भीती वाटणे, हे सगळं सूचक असतं. अशावेळी घरात कापूर जाळा, त्यात लवंग घाला आणि घरभर फिरवा. यामुळे घरातील वाईट शक्ती दूर पळवतात. ज्या लोकांना चिंता, अनिद्रा किंवा नकारात्मक विचार सतत येत असतात त्यांच्या खोलीत रोज संध्याकाळी कापूर जाळा. यामुळे त्यांची मनाची चंचलता थांबते. घरात उत्तर आणि पूर्व दिशेला रोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळा. यामुळे वास्तुदोष दूर होतात. विशेषतः घरात सूर्यप्रकाश कमी असेल तिथं यांचा चमत्कारी फायदा होतो. जो भक्त स्वामी सेवा करत असताना मन लावून बसू शकत नाही त्यांनी स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर कापूर लावावा आणि जय जय स्वामी समर्थ हा मंत्र जपावा. शुक्रवार आणि गुरुवारी दररोज कापूर, हळद व लवंग एकत्र करून जाळा. या धुरामुळे घरात लक्ष्मीची ऊर्जा सक्रिय होते. स्वामी समर्थ म्हणतात, काही गोष्टी लहान वाटतात पण त्यांचा परिणामांचा अंत नाही. कापूर म्हणजे भक्ती, आहुती आणि आत्मसमर्पण. तो पूर्ण जळतो, काही मागत नाही, फक्त प्रकाश देतो. भक्तांनो, कापूर हा छोटा उपाय वाटतो पण त्यातून निर्माण होणारी शक्ती अफाट आहे. स्वामी समर्थ म्हणतात, धन हवं असेल तर घर आधी देवाचं बनवा. कापूर त्या देवतेला आमंत्रण आहे. तुम्हीही आजपासून कापूर जाळा. एकवीस दिवस सलग हा उपाय करा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.